सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधक हो. एकदा का देवाशी एकरूपत्व, देवाशी सारूप्य साधण्यासाठी भक्ताच्या जीवाची तळमळ सुरू झाली की त्या जीवाची आर्तता इतकी काही प्रचंड वेगाने दर्शनास येते किंवा त्याच्या वचनातून, त्याच्या भक्तीतून बाहेर येते की जीव गेला तरी चालेल पण आता देव सोडणार नाही असा तो भाव असतो. आणि तसंच तुकारामांचं काहीसं चौतीस तीन हजार चारशे तीस या अभंगामध्ये झालेलं त्यांच्या मनाची अवस्था दिसत आहे. समांतर तुकामधील पुढील भाग, सार्थ श्री तुकाराम गाथा, अभंग क्रमांक तीन हजार चारशे तीस. ऐका आता. माझी ये मनीचा जाणा हा निर्धार, जीवासी उदार झालो आता, तुझ विण दुजेन धरी आणि का, भय लज्जा शंका टाकी येली, ठाईचा संबंध तुझ मज होता, विशेष अनंता केला संती, जीवभाव तुझ्या ठेवियेला पायी, हेची आता नाही लाज तुम्हा, तुका म्हणे संती घातला हवाला, न सोडी विठ्ठला पाय आता. अर्थात संतांवर मी आपले सर्वस्व ओझे घालून, संतांवर मी आपले सर्वस्व ओझे घालून किंवा लादून निष्काळजी राहिलो. त्यांनी मला विठोबाच्या स्वाधीन केले. माझ्या डोक्यावर हात फिरवून त्यांनी मला कुरवाळले व तू काही चिंता करू नकोस असे सांगितले. कमरेवर हात ठेवून व सारखे पाय ठेवून, करकटेवरी पाय विटेवरी समचरण जो उभा, असा हा कमरेवर हात ठेवून व सारखे समचरण ठेवून सारखे पाय ठेवून तो उभा राहिला आहे. हे केशवा, ह्या जीवाकडून कोणतेही उपाय होणे अशक्य झाले. म्हणजे आता या जीवाची धडपड, या जीवाचे प्रयत्न जेव्हा आता लटके पडले, स्वाभाविकपणे आपल्या प्रयत्नाने काही होत नाही असं जेव्हा निश्चित झालं तेव्हाच मी तुझे पाय धरले. तुकाराम महाराज म्हणतात, हे अनंता, आता तुला वाटेल ते तू कर. माझी सर्वस्वी लज्जा संतान आहे, पण संतांनीच मला सांगितले आहे की तू विठ्ठलाचे पाय धर. त्यामुळे संतांचं ब्रीद राखणं, त्यांचा शब्द राखणं आणि माझं रक्षण करणं हे पांडुरंगा अर्थातच तुझं कर्तव्य बनतं. तेव्हा आता काही झालं तरी तुझ्या पायांपासून मी दूर जाणार नाही, असा हा अटीतटीचा भक्तीचा भाव आहे.
जेव्हा भक्त आपलं संपूर्ण आयुष्य आणि आपली संपूर्ण चिंता त्या भगवंतावर, त्या परमेश्वरावर सोडतो, तेव्हा त्याच्या मनाची होणारी आर्तता या अभंगामध्ये सांगितली आहे. आता तसंच काहीसं चित्र आपणाला मेघवृष्टी या पुस्तकात एकशे अठ्ठावीस एकशे एकोणतीस पानावरती दिसून येईल. प्रथम काव्य वाचूया, नंतर अर्थ सांगूया आणि परत एकदा काव्य वाचूया. काव्याचं शीर्षक आहे चरणी दृढ धरुनी करावे पावन. म्हणजे हे भगवंता, तुझ्या चरणाजवळ या भक्ताला दृढ धर आणि त्याला पावन कर. आणि त्याच्या जीवनाची जी ती कर्तव्यता आहे, त्याच्या जीवनाची जी सार्थ सार्थकता आहे ती त्याला प्राप्त करून दे. काव्य असं आहे, जन्म मृत्युवारी सहज संहारी, सुदर्शन तुझे अहो चक्रधारी, म्हणून वरीती तुझ वार करी, आषाढी कार्तिकी चातुर्मास करी, तव कथे माझी धन्य धन्य वाटे, तव गीत गाता वाटे नुरती काटे, जीवन सरिता सहज चिधावे, अंती मिळून तुझ सहज सुखावे, तव चरण हेची सुखाचे निधान, निर्गुण निराकार वेदांचे विधान, जावो अथवा राहो जीवीचे जीवन, चरणी दृढ धरून करावे पावन. हो चक्रधारी, सुदर्शन चक्र हाती धारण करणाऱ्या चक्रपाणी, तुमच्या चक्रामुळे जन्म मृत्यूरूपी वारी येरझारा या जीवनामध्ये येणं जाणं किंवा जीवदशा सहजासहजी खंडित होते, किंवा तुमच्या लावण्यमयी दर्शनाने सुदर्शन म्हणजे तुमचं जे अत्यंत मोहक दर्शन आहे अशा तुमच्या लावण्यमयी दर्शनाने जीवाची जीवदशा संपते आणि तो जीव तुमच्या चरणी ईशरूप होऊन निमतो. निमतो म्हणजे जीव ईशचरणी जाऊन विलीन होतो. म्हणूनच वारकरी तुम्हाला वरतात किंवा उपास्य देवता दैवत म्हणून तुमची निवड करतात. आषाढी कार्तिकी या दरम्यान जी चार महिने आहेत त्या चातुर्मासात आणि अर्थातच आषाढी एकादशीला आणि कार्तिकी एकादशीला तुमच्या वारीला येतात आणि आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी दरम्यान चार मास तुमच्या भजन चिंतनात आणि उपवास व्रतवैकल्य यामध्ये हे वारकरी आपलं जीवन व्यतीत करतात. या वारकऱ्यांना त्यांचं जे अज्ञान आहे त्या अज्ञानावर तुम्ही वार करावा आणि त्यांना ज्ञानामध्ये तुम्ही नवीनतेने जन्म द्यावा असं वाटत असते. म्हणून हे वारकरी त्यांच्या ज्ञानाचा नाश होण्यासाठी, त्यांच्या पापाचरणाचा, दुष्टचरणाचा, दुष्टाचरणाचा किंवा जाणीव जाणीव ते जाणीव किंवा अजी न जाणवता म्हणजे जाणीवेत किंवा नेणीवेत त्यांच्याकडून जर काही चुकलं असेल तर ते माफ करण्यासाठी अर्थातच हा चातुर्मास करतात आणि त्यांच्यामध्ये शुद्ध परमेश्वरी ज्ञान उदित व्हावं म्हणून आषाढी कार्तिकी या दोन्ही एकादशींना ते तुमच्या पायी येत असतात. तुमची कथा गाताना त्यांना धन्यता, त्यांच्या जीवाला धन्यता प्राप्त होते, कृतकृत्यता वाटते. तुमचे गीत गाताना त्यांचा जीवन मार्ग निष्कंटक होतो. जीवनरूपी नदी किंवा सरिता तुमच्याशी एकरूप झाल्याने सहजतेने म्हणजे सुलभतेने कुठेही अडथळे न येता त्यांची जीवनगंगा, जीवन सरिता पुढे पुढे जाते आणि सरते शेवटी तुम्हाला म्हणजे तुम विठ्ठल रूपी करुणासागराला मिळून सुखरूप होते. तुमचे पाय हे सुखनिधान किंवा चिरंतर अविनाशी सुखाचा ठेवा आहे. वेदांनी निर्गुण निराकार म्हणून जे वर्णिले आहे ते म्हणजे दुसरे तिसरे काही नसून तुमचेच पाय आहेत. हे जीवन राहू दे अथवा नष्ट होऊ दे किंवा आम्हा हरिभ हे जीवन राहू दे अथवा नष्ट होऊ दे, मला किंवा आमच्यासारख्या हरिभक्तांना त्याची बिलकुल फिकीर नाही. मात्र तुमच्या पायाशी दृढ धरून तुम्ही मला अर्थातच आम्हाला विष्णुदासांना पावन करावे. अशा अर्थी अटीतटीने सरोवरीने म्हणजे परमेश्वराशी अटीतटी करत, वेळप्रसंगी भांडत, बरोबरी करत हे भक्त परमेश्वराला सांगतात की आम्हाला तुमच्या पायापासून दूर जायचे नाही आहे, तुम्ही आम्हाला तुमच्या चरणी चिरंतन आश्रय द्यावा. पहिल्या अभंगात जसं माझी मनीचा जाणा हा निर्धार, जीवासी उदार झालो आता, तुझ विण तुझे न धरी आणिका, भयलज्जा शंका टाकीली, ठाईचा संबंध तुझ मज होता, विशेष अनंता केला संती, जीवभाव तुझ्या ठेवीला पायी, हेची आता नाही लाज तुम्हा, तुका म्हणे संती घातला हवाला, न सोडी विठ्ठला पाय आता. या तीन हजार चारशे तीस चौतीसशे तीस क्रमांकाच्या अभंगात जे म्हटलेलं आहे की संतांवर मी आपले सर्वस्व ओझे घालून निष्काळजी राहिलो, त्यांनी मला विठोबाच्या स्वाधीन केले, माझ्या डोक्यावरून हात फिरून त्यांनी मला कुरवाळले व तू काही चिंता करू नकोस असे सांगितले. कमरेवर हात ठेवून व सारखे पाय ठेवून तू उभा राहिला आहे.
हे केशवा, या जीवाकडून कोणतेही उपाय होणे अशक्य झाले आहे, आता कोणताही मार्ग उरलेला नाही, म्हणून तुझे पाय धरले. तुकाराम महाराज म्हणतात, हे अनंता, तुला आता जे वाटेल ते तू कर. माझी सर्वस्वी लज्जा संतान आहे, माझी काळजी संतान आहे आणि त्याने ज्या अर्थी मला तुला शरण जायला सांगितले आहे त्या अर्थी त्यांचं ब्रीद राखण्याचं काम तू करशील आणि मला दूर करणार नाही, हा मला विश्वास आहे. तसंच येथे या किंचित नारायणाचं झालं आहे आणि तो म्हणत आहे, जन्म मृत्युवारी सहज संहारी सुदर्शन हो तुझे चक्रधारी, म्हणून वरीती तुझ वार करी, आषाढी कार्तिकी चातुर्मास करी, तव कथे माझी धन्य धन्य वाटे, तव गीत गाता वाटे नुरती काटे, जीवन सरिता सहज चिधावे, अंती मिळून तुझ सहज सुखावे, तव चरण हेची सुखाचे निधान, निर्गुण निराकार वेदांचे विधान, जावो अथवा राहो जीवीचे जीवन, चरणी दृढ करून करावे पावन. याच पद्धतीने तो विठोबाची मेघवृष्टीमध्ये अजूनही एक दोन प्रसंगात आळवणी करत आहे. तिथे सर्वत्र अर्थ एकच आहे की आता त्याची भक्ती अटीतटीची पोचली आहे आणि तो विठ्ठल रूप झाला आहे आणि सहजपणे तो एका ठिकाणी म्हणत आहे, विठ्ठल विठ्ठल गोड नाव धरी, आपोआप जासी तरी पैल तीरी, फिटेल गाठोडे कर्म बंधनाचे, काबड मिटती नश्वर जगाचे, विठ्ठलाचे ध्यान जरी सदा धरी, तरी का सारेल दूर तुला हरी, न मागे न सांगे त्यालाही सांभाळी, मग नाही भक्ता ऐसा प्रतिपाळी, अंतरात त्यासी दृढ आलिंगावे, निश्चिंत होऊने भजनी भजावे, दृढ भावाची तव सुखा कारण, चतुर्भुज प्रकटे हृदयी नारायण, विठ्ठल विठ्ठल गोड नाव धरी.
पुढे जाऊन नारायण म्हणतो, नाही देह मन भान, वाणी गाई त्याचे गान, सर्व त्यासी समर्पण, अवघे विठ्ठलाचे ध्यान. डोळा पाहे विठो मूर्ती, कान ऐकी त्याची कीर्ती, जिव्हारस विठ्ठल चाखी, विश्वव्यापी विठ्ठल ख्याती, हाती विठ्ठल नामे टाळी, विठो चरण कवटाळी, संसारासी दूर सारी, कैवल्याची ओढी भारी, पाय चालती पंढरी, नसाहे विठ्ठल दुरी. आता येई धडकरी, कृपा करी मजवरी, फिटो आता येणे जाणे, नुरो काही देणे घेणे, संपो जीविते शिणणे, अवघे विठ्ठली उरणे, नाही देह मन भान. विठ्ठल भक्तीत उन्मत्त झालेला, सॉरी विठ्ठल भक्तीत उन्मनी झालेला, उन्मत्त नव्हे, चुकीचा आहे, चुकीचे शब्द पाठी येतो. विठ्ठल भक्तीत उन्मनी झालेला आणि देहभान हरपलेला हा नारायण म्हणत आहे, फिटो आता येणे जाणे, संपो जीवीचे शिणणे, आणि अवघे विठ्ठली उरणे. असंच संपूर्ण हे भगवंता तुझ्याबाबत माझ्या संदर्भात घडू दे आणि माझं संपूर्ण जीवन तुझ्या चरणावर मी अर्पण करत आहे, आता इथून माघारी जाणार नाही. अशा तऱ्हेने तुकारामाचा जो भाव आहे गाथेमध्ये तो एका अभंगाद्वारे आपल्याला सांगितला आणि मेघवृष्टीतील या दोन काव्याद्वारे तसाच भाव एकदा का देव आणि साधक यांची एकरूपता होत चालली, एकदा का साधक देवामध्ये विरघळत चालला, जसा मिठाचा दाणा पाण्यामध्ये विरघळतो तसा साधक जेव्हा देवाच्या दिव्यत्वामध्ये विरघळायला लागतो तेव्हा जोपर्यंत साधकाची जीवदशा अजून किंचित शिल्लक आहे तोपर्यंत किंचित जीवदशा असताना सुद्धा ती जीवदशा पूर्णपणे नष्ट व्हावी आणि विठ्ठल चरणी आपण तसे एकरूप व्हावं. जसा मिठाचा खडा पाण्यामध्ये एकरूप होऊन पाणीच होतो, बिंदू सिंधूमध्ये जातो आणि बिंदू जाऊन सिंधूच होतो, तसा साधक देवामध्ये जातो आणि देव तो दिव्यच होऊन जातो. म्हणजेच ऑब्झर्वर is the observed या पद्धतीने जेव्हा इष्ट म्हणजे आपला प्रिय देव किंवा प्रिय गुरु याच्यामध्ये संबंधित गुरुचा शिष्य किंवा संबंधित देवाची भक्ती करणारा साधक एकरूप होतो, तेव्हा साधक देवरूप होतो, शिष्य गुरुरूप होतो, ऑब्झर्वर ऑब्झर्ड होतो आणि अर्थातच सर्वत्र एक दशा म्हणजे एकत्व निर्माण होतं. आणि हे एकत्व हेच ते दिव्यत्व, याचं दर्शन अशा वेळेला साधकाच्या हृदयामध्ये तो मी रहित झाल्यामुळे त्याच्या मनामध्ये अमनशांती तयार होते आणि त्याच्याच हृदयामध्ये त्याला तो जे शोधत असतो त्याचं दर्शन होतं. म्हणून साधकाला देव भेटतो, बिंदूला सिंधू भेटतो, ऑब्झर्वर ऑब्झर्ड होतो. परंतु त्यासाठी ऑब्झर्वर नष्ट व्हावा लागतो, बिंदू नष्ट व्हावा लागतो, साधक नष्ट व्हावा लागतो. तेव्हाच सर्वत्र दिव्यत्व, तेव्हाच सर्वत्र महान सागरासारखं दिव्यत्वाचं दर्शन आणि तेव्हाच सर्वत्र प्रेमरूप असलेलं हे जीवनाचं खरं खुरं एकमेव द्वितीयम नास्ती असं विठ्ठल रूप प्रकट होतं. हे येथे तुकारामाने आपल्या अभंगात सांगितलेलं आहे, तेच इथे नारायणाने सांगितलेलं आहे. आणि हेच ते सर्व ऑब्झर्वर is the observed, पाहणारा पाहायचं तेच असतो. बिंदू सिंधूत जायला उत्सुक म्हणजे बिंदू अंतित अंततो गत्वा सिंधूच होतो, बिंदू नष्टच होतो. आणि देवाला भेटायला उत्सुक असलेला साधक शेवट साधक म्हणून उरतच नाही, तो देवरूपच होतो. हा संपूर्ण जर आपण नीट हे चिंतन आकरणात आणलं तर ऑब्झर्वर is the observed झाल्यानंतर साधक आणि देव एकत्र झाले की भक्तावस्था, म्हणजे साधक आणि देव वेगळं करता येत नाही, अशी एकम एव द्वितीयम नास्ती अशी भक्तावस्था तयार होते. भक्त म्हणजे विभक्ती नाही, वेगळेपण नाही अशी अवस्था तयार होते. ऑब्झर्वर ऑब्झर्ड होतो, बिंदूचा सिंधू होतो, काजव्याचा सूर्य होतो. असा हा अनन्य साधारण अनुभव हाच खराखुरा अध्यात्मातला निरहंकारी पद्धतीने साक्षीत्वात राहून घेतलेला आत्मसाक्षात्कार आहे. जसा तो तुकारामाला झाला तसा तो इथे किंचित नारायणाला झाला, तसा अधिकार तुम्हा सर्वांचा आहे. त्यासाठी फक्त आणि फक्त हे कसं होतं हे जाणून घ्या आणि त्या दिशेने निष्ठापूर्वक प्रयत्नपूर्वक अभ्यासात राहा. म्हणजे तुमच्या दृष्टीनेही तो सुदिन दूर नाही, कदाचित तो पुढच्या काही क्षणात तुमच्या जीवनात उगवू शकेल अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि आजचं हे निरूपण येथेच थांबवतो. धन्यवाद.